शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण आलो आहोत आज शहादा येथे कृषी प्रदर्शनात आणि येथे अ, कृषी यांत्रिकीकरणचे सगळे साहित्य आहे. शेतकरी बंधूंनो, तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहोत. डायरेक्ट थेट जाऊया आपण डीलरशिपशी, म्हणजे कंपनी ओनर त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
हां सर, आपले प्रोडक्ट्स कोणकोणते आहेत आणि अ, आपण अ, माहिती देऊ देऊ शकाल सर आपल्या प्रोडक्ट्सबद्दल? एक एक प्रोडक्ट्स सांगू श अ, सांगा सर शेतकरी ब- बंधूंना.
चालेल. हो, शेतकऱ्यांसाठीच आपण आलो इकडं. अ, महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आपल्याला अवेअर करायचं आहे याच्यामध्ये की ब्रँडेड प्रोडक्ट का घ्यावे, चायना का घेऊ नये. चायनाला स्पेअर पार्टला प्रॉब्लेम येतो, त्याला गॅरंटी वॉरंटी काही येत नाही. आपल्याकडे जे प्रॉडक्ट आहे, हस्कवर्ना स्वीडन अ, स्वीडनचा ब्रँड आहे, टेक्सास हा डेन्मार्कचा ब्रँड आहे आणि कॅपकेट हा अमेरिकेचा ब्रँड आहे. सगळ्यांना वॉरंटी अवेलेबल, स्पेअर पार्ट सगळे आहेत. याच्यामध्ये आपल्याकडे पाच एच पीपासून तर सात एच पीपर्यंत, नऊ एच पीपर्यंत मशीन आहेत. वॉटर पंपसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. स्प्रे पंपचे अटॅचमेंट अवेलेबल आहे. लोकांना मका वगैरेसाठी लागणारं मशीन आहे आपल्याकडे, मका सोयाबीनसाठी छो छोट्या ह्याच्यात चालणारं. डिझेलमध्ये मशीन आहे आपल्याकडे सगळी. अं, पाच एच पीपासून तर सात एच पीपर्यंत सगळ्या ब्रँडमध्ये अवेलेबल आहेत.
सर, खूप छान प्रोडक्ट आपल्या अ, याच्यात आहेत आणि तर सर, एक एक प्रोडक्ट्सनुसार आता हे जे आपण साहित्य पाहतोय हे कसे कसे आहेत?
हां, हे एक नवीन ब्रँड आहे.
हां.
हा उल्फ कार्टन म्हणून ब्रँड आहे. याच्यात एक रॉडसोबत, ह्या सिंगल रॉडसोबत तुम्हाला अ, जवळजवळ आठ अटॅचमेंट भेटतात. या मिनी रोटावेटर, नंतर गार्डनिंग टूल, नंतर अ, तुमचं कल्टिवेटर, तुमचं अ, फाळ माती लावायसाठी. हे छोट्या पिकांना सगळं काम करतं आणि ज्याच्याने मजुरी वाचते.
ओके. ओके.
पहिले बाया ज्या होत्या त्या सगळ्या खाली बसून काम करत होत्या, त्यांना वेळ लागत होता काम करायला.
ओके. बरोबर सर.
उभं राहून एक माणूस हे सगळी कामं करत शेतातली आंतरमशागतची एका दिवसात एक एकर करू शकतो याच्याने.
बरोबर. बरोबर.
आणि याच्याने फायदा होणार आहे, फिजिकल पण एफर्ट्स कमी होणार आहे आणि अ, लोकांचा वेळ पण वाचणार आहे याच्यामध्ये.
खूप अ, छान असे प्रोडक्ट आहेत सर. अ, सर, अ, आपले प्रोडक्ट खू खूप छान आहेत आणि आपण अ, या ठिकाणी खूप छा छान माहिती ही दिलेली आहे सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर, आपण अ, माहिती दिल्याबद्दल.
चालेल.